राम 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 राम.
राम राम.
चला, कवाशी आले पाहुणे?
ते काय आत्ताच आलो.
बर, काय चाललंय बाकीचं?
काय निवांत, सगळं मजेत चाललंय.
असं का? बर बर, चला मग आपल्याला ते मुलगा पाहायला जायचं या.
हा चला चला चला.
चला मग.
पण मुलाची परिस्थिती कशी आहे?
मुलाची परिस्थिती चांगली एकदम. तसं काय आहे, शेती बाडी मस्त मध्ये उत्पन्न काढतात.
मुलाचं शिक्षण काय आहे?
मुलाचं शिक्षण भरपूर झालेलं आहे एकदम, कारण पण शेती करतो तो.
आमची मुलगी शेती करणारी नाही आहे, शिकलेली आहे.
नाही का? आपण दाखवतो तर स्थळ आमचं, ती बी स्थळ चांगलं आहे एकदम. पाहुणं, हे स्थळ एकदम चांगलं आहे, सोडू नका.
बर बर बर.
ए गणेश, कुठे रे?
आलो आलो.
ये इकडे ये इकडे. तुझ्यासाठी एक स्थळ आणलेलं आहे. हे पाहुणे आलेत, ते मुलीचे मामा आहेत ती.
राम राम.
नमस्कार, राम राम.
तुम्हाला कस काय वाटतो मुलगा?
मुलगा मुलगा हा आहे का?
हो.
बर बर बर. काय काम करता आपण?
काय शेती शेती आपली.
हां हां हां. तुमचे आई वडील?
गावाला गेले, बाहेर गेले जरा. यांनी सांगितलं फोन करून तुम्ही येणार आहे. म्हणलं मग आता काय रानात माणसं होती, म्हणलं आता रानातच जातो, काय बोलावणं योग्य नाही इकडं. तुम्हाला जर काय त्रास झाला असला तर काय अडचण नाही, पण रानात काम असल्यामुळं आलोय मी रानात, असं झालं.
आता आमची मुलगी तुम्हाला द्यायची, मुलीला पसंत पडलं पाहिजे. तुम्ही शेती करता, आमची मुलगी शेती करणार नाही पाहुणं.
अहो, हे शेतकरी मुलगा आहे, उत्तम शेती, यांच्याकडे भरपूर शेती आहे.
आता आमच्याकडे बी शेती आहे भरपूर, पण आता नाही शेतकरी तर मुलगी नाही करत, शेतकरी नवरा नकोच बनते, रानात कष्टच करू शकत नाही मुली.
हा. अहो पाहुणं, अहो पाहुणं, अशाच जर प्रत्येक मुली जर म्हणत राहिल्या की नोकरदाराला द्यायची, नोकरदाराला द्यायची, मग अशा शेतकऱ्यांना मुली द्यायच्या कोणी?
हो का? तुम्ही पण शेतकरी आहेत का नाही शेतकरी? मग शेतकऱ्यांनी शेतकऱ्याला, आता मला बोलायचं नाही, पण शेतकऱ्यांनी शेतकऱ्याला समजून घेतलं पाहिजे. आता मी शेती करतो, ह्याच्यात माझा काय गुन्हा नाही काय?
पाहुणं तुम्ही म्हणता ते बरोबर आहे, पण मुलीला पटलं पाहिजे, मुलीच्या आईवडिलांना पटलं पाहिजे.
अहो पण मुलीला पटलं पाहिजे, मुलीला शेती तर लागते ना. तुम्ही शेती बघायला आला,
मुलीला शेतकरी नवरा पाहिजे, आई वडिलांना शेती लागलेला नवरा पाहिजे, प्रॉपर्टी पाहिजे, पण शेती करायला नको, शेती करणारी नाही.
असं कसं होईल बघा.
अरे गण्या, जाऊ दे मग हे.
आणि तुमचा बरं तुम्ही तुमचा उदरनिर्वाह सगळा शेतीवरतीच आहे ना?
अहो का शेती आपल्याला शेतीतून काही चांगले कमाई होते आपल्याला. घरी म्हशीचा गोठा आहे, शेळी पालन आहे, कोंबडी पालन आहे, अजून काय करायचं
अजून काय पाहिजे पाहुणं तुम्हाला?
बघा. विचार करा आणि विचार करून सांगा, तसं काय नाही, पण शेती काय मी सोडणार नाही.
अरे गण्या, जाऊ दे, पाहुण्यांचं म्हणणं नाही म्हणल्यावर काय अडचण आहे?
काय पाहून आले काय बाय?
हा पाहुणे आले ना पाहायला.
मुलीचे
या आपल्या गण्याला पाहायला हे मुलीचे मामा आहेत आणि हे फार श्रीमंत करोडपती आहेत.
काय म्हणणं आहे मग? काय म्हणणं आहे पाहुण्यांचं?
पाहुणे म्हणतात मी मुलगी शेतकऱ्याला देत नाही, ते आमची मुलगी म्हणतात नोकरदाराला द्यायची, पण मी भरपूर आग्रह केला.
का शेतकऱ्याला नाही दिल्या मग शेतीत काय तुम्ही खाणार काय मग उद्या?
अहो ते खाणार काय आता, ते असे नोकरदार प्रत्येक असंच म्हणतात, कारण शाही पेणार का पेन का नुसते वही पेन खाणार. अहो शेतीत पिकन तवाच खाता येते नाही का पाहुणं?
शेतकऱ्याला पोरी नाही दिल्या, शेतकऱ्याच्या पोरांची लग्न नाही झाली, शेती कुणी करायची?
शेतीत पिकल्याशिवाय कस काय खाता येईन काय आपल्याला?
आता मुलीच्या आई वडिलांची इच्छा आहे, शेतकरी मुलगा नकोय, मुलाला शेती पाहिजे, पण मुलांनी शेती नाही केली पाहिजे, मुलींनी शेती नाही केली पाहिजे, मुलगा नोकरदार पाहिजे,
मग काय ढेकळं खाणार काय?
अहो
प्रॉपर्टी म्हणून त्याच्या उशाला शेती पाहिजे आधाराला.
अलीकडच्या मुलींना किंवा त्यांच्या वडिलांना शेती पाहिजे, धंदा पाहिजे, नोकरी पाहिजे.
मुलगी पाहुणं पाहुणं
अहो हे सगळं कसं काय मिळेल?
पाहुणं
पाटील, मला एक सांगा म्हणून, तुमच्याकडे शेती आहे का नाही?
आहे ना. वा वा वा.
तुम्ही आज कशा जीवा मोठा झालाय
अहो शेतीच्या जीवा मोठे झाला होते.
आणि मग तुम्ही तरी लाज नसल्यावर म्हणताय शेतीत पोरगी द्यायची नाही. काय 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 आहे का?
अहो द्यायची नाही हे म्हणतात ना.
मग तुम्हाला किती शेती पाहुणे?
यांना पण शेती, तुम्हाला किती शेती?
आम्हाला 100 एकर शेती,
मग लाज वाटते सांगाय तुम्हाला?
शेती.
100 एकर शेती शेती सांगता आणि पोरगी शेतकऱ्याला द्यायची नाही.
आम्हाला 100 एकर शेती.
अहो ते तसं नाही, ही एक आहे बर का, ही त्या मुलीच्या मामाला शेती आलं लक्षात?
अहो शेतीत उत्पन्न आहे का कशात आज?
हे मामा आहेत,
अहो पण मामा सांगणार ना,
मामा आहे ना, मग मामा
पण
समजून सांगते ना,
झाला ठरवायला.
मामाने समजून सांगितलं पाहिजे.
ते समजून सांगते नाही तर त्यांचा प्रश्न आहे.
मामाच काम आहे समजून सांगणं.
पहा बुवा, तुम्हाला आवडतं का नाही ते नंतर आम्हाला विचार करून पूर्णपणे सांगा.
मामा आलाय बघा म्हणलं, मामा आलाय ना.
हा आमचा गणेश म्हणजे निर्व्यसनी माणूस आहे, एकदम पोरगा, एकदम कसलोच एक सुपारीचं खांड देखील खात नाही बरं का,
बर बर
शिवाय माळकरी माणूस आहे.
माळकरी माणूस आहे. त्याला काय ते बाबा दिंडीला जातात, वाऱ्या करतात. अजून काय पाहिजे तुम्हाला?
बर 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 विचारतो, पोरीला विचारतो, पोरीच्या आईबापाला विचारतो, अशी अशी परिस्थिती आहे, तुमचा बायोडाटा पाठवा, विचारून घेतो. पण मुलीची
बायोडाटा पाठवला ना त्या दिवशी, पाटील पाठवला नाही का बायोडाटा?
वा पाठवलं होतं ना. वा मामा तुम्ही पाहिलं नसन, त्यांच्या वडिलांनी आणि आईने पाहिलेला आहे तो.
मग
आणि तुम्हाला सांगतो, तुमचा अपमान करणं आमचा उद्देश नाही, पण तुम्ही आता आलाय रानात.
तुम्ही जे सांगता तुम्हाला शेतीविषयी आदर आहे, तुम्ही सांगता, तुम्ही तुमच्या पद्धतीने तुमचं सगळं योग्य आहे, पण
बरोबर.
मग काय
मुलीची इच्छा आहे, मुलीच्या आईबापाची इच्छा आहे, आम्हाला शेतकरी नवरा नको. पाहुणं तुम्ही, मी तुम्हाला सांगताना सांगितलं होतं की पोरगी म्हणते शेती करायला नको, नवरा शेतकरी असेल तर पोरीला उद्या खुरपायला जावं लागेल,
तुमची पोरगी तिकडे इरी टाकून द्या मग.
बर बर बर.
तिची इच्छा नाही, तिला नोकरीदारच नवरा पाहिजे.
अरे चायला सगळं
पण पोरीची इच्छा काय?
पण तरी आपण विचारू
एक मिनिट सांगा, पोरीची इच्छा काय? पोरीला शेतकरी नवरा पाहिजे का शेतीवाला पाहिजे का नोकरीवाला पाहिजे?
पोरीला पोरीच्या आईबापाला शेती ही प्रॉपर्टीसाठी उशाला पाहिजे, पण नवरा हा कष्ट करत नसला पाहिजे, नवऱ्याला नोकरी पाहिजे,
हा
हा.
पोरगी रानात कामाला जाऊ शकत नाही, असं त्यांची इच्छा आहे.
काय शेती काय नाही. मग तुम्ही ना बिनधास्त नाही, आम्हाला फोनच करत नाही आपण दुसरी पोरगी बघू.
मग तुम्ही ह्या गोष्टीचा बर का पाहुणं, तुम्ही ह्या गोष्टीचा पूर्णपणे विचार करा आणि विचार करूनच आम्हाला नंतर फोनद्वारे कळवा. मग कस काय काय कोणतं नाही होई ते आम्हाला कळन. मग चला आपण जाऊया आता.
तुम्ही निघा.
हो आम्ही
बरं बरं, राम राम
नाही, आलो आम्ही दुसरी पोरगी बघू.
येतो. हो दुसरी मुलगी पहा, तसं काय अडचण नाही.
राम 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 राम. चालेल चालेल चालेल.
चला पाहुणं, अहो हा मुलगा चांगला आहे बघा, तुमच्या हिशोबाने जर जमलं तर त्या मुलीच्या आई वडिलांना सांगा शेतकऱ्याला मुलगी द्या म्हणा. पण ती कसं आहे, दिली तरी तो मुलगा शेतीत करणार आहे, तो काय नोकरी वगैरे काय करणार नाही. त्याच्यामुळं ते आमच्या डोक्यावर खापार नको म्हणून करता तुम्ही त्यांचा विचार करा आणि आम्हाला नंतर सांगा.
पाहुणं तुम्ही म्हणताय ते बरोबर आहे, मला बी कळतंय, माझी बी 100 एकर शेती आहे, मला बी त्याचं कळतंय, कारण 100 शेतीसारखं उत्पन्न बी नाही आणि कष्ट करायला बायको म्हणजे शेतकरी हा इमानदाराच आहे.
हम्म हम्म बर.
शेवटी नोकरदारापेक्षा शेतकरी वर्ग हा कधी बी चांगलाच आहे, हे मला बी कळतंय.
हा बर.
पण बघतो म्हणलं आता मुलीची इच्छा काय आहे आणि मुलीच्या आईवडिलांची इच्छा काय आहे, मग तुम्हाला कळवतो.
जर तुमच्या म्हणण्यावरून ऐका, तू जर तुमच्या म्हणण्यावरून ह्या मुलांनी जर शेती सोडून दिली, एकाने सोडली, दुसऱ्याने सोडली, तिसऱ्याने सोडली, तर ही आखी जमीन पडीक पडन. मग आपण सर्वजण खाऊ काय?
बरोबर आहे ना, बरोबर आहे तुम्ही म्हणताय पाहुणं, बरोबर आहे तुमचा मुद्दा रास्ते, पण तरी सुद्धा मी मुलीच्या आईबापाला सांगतो, त्यांना पटवतो,
हा बर बर बर, सांगा मग काय अडचण नाही.
त्यांना समजून सांगतो, मुलीला समजून सांगतो. मुलीला सांगावं लागेल शेती काय आहे, शेतकरी माणूस हा काय असतो ही मुलीला सांगावं लागेल.
हा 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 समजून सांगा, काय अडचण नाही.
बरं बरं,
चला येऊ आपण मग, या.
राम राम.
राम राम.